नमस्कार रसिक हो, मी प्रिया. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बनवणार आहोत मसाला चणा डाळ. अगदी साधी, सोपी आणि दीड ते दोन महिने टिकणारी अशी मसाला चणा डाळ. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या नवीन रेसिपीला. इथे मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे, एकदम स्वच्छ निवडून घेतलेली आहे. तर ती एका वाटीत टाकते. त्यानंतर एक लिटर पाणी टाकते. तुम्ही पाणी कमी जास्तही करू शकताय, पण जास्तच पाणी ठेवा. आता डाळीला मी पाच ते सहा घंटे भिजत ठेवते. इथे पाच ते सहा घंटे झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय अगदी व्यवस्थित डाळ भिजलेली आहे. एकदम म्हणजे नखाने आपण तुटली तरी तुटते लगेच. इथे मी डाळीला चार ते पाच पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलंय. तुम्ही बघू शकताय डाळीचं वरचं पाणी अगदी स्वच्छ आहे. त्यानंतर एक चाळणीत ही डाळ पूर्ण मी टाकते त्यात, म्हणजे त्यातलं जे पाणी असेल ते पूर्ण निघून जाईल आणि तेलात टाकल्यानंतर ते जास्त उडणार नाही. तुम्ही जर एका कपड्यावरती व्यवस्थित पुसून घेतली तरीही चालेल. आता मी ह्या डाळीला पाच ते दहा मिनिटं पंख्याखाली ठेवते. त्यानंतर आपण मसाला करून घेऊया. इथे मी एक चम्मच लाल तिखट घेतलंय, अर्धा चम्मच हळद, मीठ चवीप्रमाणे. तुम्ही यात मॅगी मसाला, चाट मसाला, गरम मसाला कोणतेही मसाले टाकू शकतायत. आता मी हे मसाले सर्व एकत्र करून घेते आणि इथे पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय डाळ अगदी सुकलेली आहे. तिच्यातलं जे पाणी होतं तेही पूर्ण सुकलेलं आहे. आता मी एक कढई घेतले आणि कढईत तेल तापवत ठेवते. तेल जास्त नाही टाकायचं, नाहीतर काही दिवसांनी त्याचा वास येतो. थोडंच तेल टाकायचं. तेल आपलं तापलेलं आहे इथे आणि मी एक ते दोन दाणे टाकून बघते. हे बघा, तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता मी सर्व डाळ त्यात टाकते थोडी थोडी करून. चमच्यानीच टाका, हाताने टाकल्यानंतर ती उडते हातांवरती. त्यात.
आणि सर्व डाळ तेलात टाकून झाल्यानंतर एका चमच्याने ती हलवून घ्यायची. नाही हलवली तर ती एकमेकांना चिटकते. गॅस कमीच ठेवायची आहे, मधी मधी फास्ट करत राहायची. आणि आणि आपल्याला सतत एक ते दोन मिनिटाने ती हलवत राहायची एका चमच्याने. आणि ती ज्यावेळेस होते ना, शिजते त्यावेळेला ती वरती येते. हे बघा, बघू शकताय तुम्ही, व्यवस्थित तेलावरती तरंगले डाळ, म्हणजे आपली इथे डाळ तयार झालेली आहे, शिजलेली आहे व्यवस्थित आतमध्ये पूर्ण. एका चमच्याने पुन्हा हलवायची व्यवस्थित आणि एका झाऱ्याने मी काढून घेते ती पूर्ण डाळ झालेली आपली. त्यातलं तेल व्यवस्थित निथळवायचं आहे, नाहीतर पूर्ण तेलकट तेलकट लागते. आणि एका प्लेटीमध्ये काढून घेते मी ती डाळ. त्यात जे आपण मसाले केलेले ते टाकते त्यात. त्या एका चमच्याने पूर्ण हलवून घ्यायचं. ते जे मसाले टाकले ते पूर्ण डाळीला लागले पाहिजे. चमच्याने किंवा हाताने केलं तरी चालेल. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण डाळीला व्यवस्थित मसाले लागतात. अशा प्रकारे आपली मसाला चणा डाळ तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडल्यास नक्कीच कमेंट्समध्ये कळवा आणि चॅनेलवरती जर नवीन असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि मस्त खा.